व्हॅलेंटाईन्स डेला एक बातमी आली. बुलढाण्याचे हर्षवर्धन सपकाळ यांना काँग्रेसनं महाराष्ट्राच्या प्रदेशाध्यक्षपदी बसवलं. मुळात आता काँग्रेसचा कठीण काळ आहे. पुढची 5 वर्षे काँग्रेसला कमबॅक करता येईल असं दिसत नाही. त्यात काँग्रेसनं पृथ्वीराज चव्हाण, सतेज पाटील, विश्वजित कदम आणि अमित देशमुख यांच्यासारख्या दिग्गजांना डावलून प्रदेशाध्यक्ष पदासाठी नव्या चेहऱ्यावर डाव खेळला. काँग्रेस सध्या चाचपडतंय. दुसरीकडे अहिल्यानगर जिल्ह्यातही बाळासाहेब थोरात काँग्रेसमध्ये राहतील का, हा प्रश्न पडू लागलाय. आता हा प्रश्न का पडू लागलाय, याच विषयीचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagarlive24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. मित्रांनो, विषय सुरू करण्यापूर्वी एक आठवण. तुम्हाला महाराष्ट्राच्या व विशेषतः अहिल्यानगरच्या राजकारणाच्या पडद्यामागच्या घडामोडी पाहायला आवडत असेल तर आजच आमचं चॅनल सबस्क्राईब करा. दुसरं असं की आजचा विषय हा फक्त शक्यतांवर आधारित आहे. असं होईलच असं आम्ही म्हणत नाही, फक्त काय घडू शकतं याबाबत आमचा हा एक अंदाज आहे, तोच आम्ही तुमच्यासमोर मांडतोय. हा तर विषय आहे अहिल्यानगरमधील दिग्गज व महाराष्ट्रातील ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरातांचा. थोरात गेली कित्येक वर्षे ज्या काँग्रेसमध्ये आहेत त्या काँग्रेसची सध्या अहिल्यानगर जिल्ह्यातच नाही तर महाराष्ट्रात दयनीय अवस्था झाली आहे. लोकसभा निवडणुकीत या पक्षाने 13 जागा जिंकत महाराष्ट्रातील सर्वात मोठा पक्ष होण्याचा बहुमान मिळवला होता. मात्र 5 महिन्यातच विधानसभा निवडणुकीने होत्याचं नव्हतं केलं. महायुतीने दमदार पुनरागमन करत 288 पैकी 230 जागा पदरात पाडून घेतल्या, तर महाविकास आघाडीला फक्त 46 जागांवर समाधान मानावं लागलं. त्यातही काँग्रेसला फक्त 16 जागा जिंकता आल्या. महाविकास आघाडीचा दारुण पराभव व महायुतीची दिवसेंदिवस वाढत असलेली ताकद पाहिल्यानंतर मविआच्या कार्यकर्त्यांची चलबिचल सुरू झाली. त्यानंतर ठाकरे गट, शरद पवार गट व काँग्रेसच्या अनेक दिग्गज नेत्यांनी आपल्या पक्षाला रामराम ठोकत महायुतीतील घटक पक्षांचा रस्ता धरला. गेल्या 2-3 महिन्यांपासून ही पडझड जास्त वाढलेली दिसतीये. आगामी महानगरपालिका व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपूर्वी स्वतःचे राजकारण सेफ करण्यासाठी नेत्यांनी आतापासूनच मविआच्या बुडत्या जहाजातून उड्या मारायला सुरुवात केली आहे. अहिल्यानगर जिल्हाही त्यातून सुटलेला नाही. पहिल्यांदा नगर शहरातील ठाकरे गटाच्या माजी नगरसेवकांनी शिंदे गटाचा रस्ता धरला. त्यानंतर ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी धडाधड राजीनामे दिले. विद्यमान खासदार निलेश लंके हे अजित पवार गटात व खासदार भाऊसाहेब वाकचौरे हे शिंदे गटात जातील अशा बातम्या अनेकदा आल्या. वास्तविक या दोघांनीही या बातम्या म्हणजे अफवा असल्याचे अनेकदा सांगितले. मात्र शक्यतांचा विचार करता राजकारणात काहीही होऊ शकते असाची इतिहास आहे. त्यातही निलेश लंके यांची शिवसेना, शिवसेनेनंतर राष्ट्रवादी, राष्ट्रवादीनंतर अजित पवार गट, अजित पवार गटानंतर शरद पवार गट अशा अचानक उड्या मारण्याची स्टाईल पाहता कुछ भी हो सकता है असं बोललं गेलं. आता 11 फेब्रुवारीला नगर जिल्ह्यातील आणखी एक धक्कादायक बातमी समोर आली.
आक्रमक नेतृत्व म्हणून ओळखले जाणारे व थोरातांचे निकटवर्तीय समजले जाणारे नगर शहरातील किरण काळे यांनी काँग्रेसच्या शहर जिल्हाध्यक्ष पदाचा राजीनामा दिला. आता ते कोणत्या पक्षाकडे जातील हे मात्र अद्याप स्पष्ट झाले नाही. मात्र ते शिवबंधन हाती घेतील असे बोलले जाते. आता ही झाली मुख्य बातमी, पण खरी बातमी पुढे आहे. राजीनामा देताना त्यांनी कोणतंही कारण सांगितलं नाही किंवा थोरातांवर नाराजी व्यक्त केली नाही. आता आपल्या बातमीचा खरा मुद्दा येथे सुरू होतोय. किरण काळे हे थोरातांचे अगदी कट्टर समर्थक मानले जातात. 4.5 वर्षांपूर्वी थोरातांनीच त्यांना काँग्रेसचं शहराध्यक्ष केलं होतं. प्रदेशाध्यक्षपदी नाना पटोले आल्यानंतरही थोरातांनी सांगितल्यानंतरच काळे यांची फेरनिवड होऊन त्यांना दुसऱ्यांदा संधी मिळाली होती. काँग्रेसच्या ग्रामीण जिल्हाध्यक्षपदी जबाबदारीही थोरातांनीच त्यांच्यावर दिली होती. थोरात व काळे हे समीकरण तयार झालं होतं. त्यामुळेच नगर शहर विधानसभेची जागा काँग्रेसला घेऊन तेथून किरण काळेंना उभं करण्याचा शब्द थोरातांनी अनेकदा भर स्टेजवर दिला होता. मात्र तसं झालं नाही. ही जागा शरद पवार गटाला गेली आणि शहरातला शिवसेनेचा उद्धव ठाकरे गट व काँग्रेस नाराज झाला. तिकीट न मिळाल्यामुळे किरण काळे नाराज होते हे खरं असलं तरी राजीनाम्याला तेवढंच कारण असेल असं वाटत नाही. थोरातांचे राईट हँड समजले जाणारे किरण काळे यांनी काँग्रेस सोडली म्हटल्यावर थोरातही काँग्रेस सोडणार का हा प्रश्न पडतो. शिवाय हा प्रश्न पडणंही साहजिकच आहे. एकीकडे काँग्रेसची ताकद घटतीये तर दुसरीकडे थोरातांची कोंडी करण्याचे प्रकारही सुरू आहेत. आश्वीला स्वतंत्र अप्पर तहसील कार्यालय होणार आहे. असे झाले तर संगमनेर शहराचे महत्त्व विभागले जाणार आहे. थोरातांनी ज्या 100-125 गावांच्या जोरावर राजकारण केलंय ती गावे विभागली जाणार आहेत. तालुक्याची हीच विभागणी भविष्यात थोरातांची राजकीय पकड नक्की ढिली करणार आहे. हे सगळं प्रशासकीय सोयीच्या नावाखाली सुरू आहे. कदाचित नाक दाबून तोंड उघडल्यासारखं थोरातांनाही आता महायुतीत घेण्याचे प्रयत्न सुरू आहेत अशी चर्चा सुरू झाली आहे. आता थोरात काँग्रेस सोडतील या शक्यता का वाढल्या ते आपण पाहू. पहिले, राज्यात महायुतीचे घोडदौड पाहता महायुती अजून 5 वर्ष हटेल अशी शक्यता नाही. त्यामुळे आपला मतदारसंघ अजून डॅमेज होण्यापेक्षा महायुतीत जाणं थोरातांसाठी सोयीस्कर आहे. दुसरे, महायुतीत गेल्यास विखेंसोबतचे समोरासमोरचे शीतयुद्ध थांबेल, त्यामुळे तोडफोड होऊ घातलेला तालुकाही वाचेल. तिसरे, महायुतीत गेल्यावर थोरातांचे कुठल्या तरी मोठ्या पदावर पुनर्वसन होईल, त्यातून तालुका व जिल्ह्यावरही लक्ष ठेवता येईल. चौथे, अहिल्यानगरचे जिल्हा विभाजन सध्या चर्चेत आहे. आज ना उद्या ते होणारच आहे. असे झाल्यास एक जिल्हा विखेंकडे व दुसरा जिल्हा स्वतःकडे ठेवण्याची संधी थोरातांना मिळेल. पाचवे, आज ना उद्या थोरातांची पुढची पिढी ही राजकारणात येणार आहे. याशिवाय भाचे आमदार सत्यजित तांबेंसाठीही नवा रस्ता तयार करावा लागणार आहे. शिर्डी लोकसभा मतदारसंघ पुढल्या वेळी खुला होईल.
तेव्हा सत्यजित तांबे हेही शिर्डी किंवा नगर दक्षिणेतून लोकसभेच्या उमेदवारीसाठी दावेदार असणार आहेत. भविष्यातील सगळे आखाडे ओळखून थोरात काँग्रेस सोडतील अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. सत्यजित तांबे आणि 2029 लोकसभा या विषयावर आम्ही एक स्वतंत्र विषयही करणार आहोत, परंतु सध्या तरी थोरात हे काँग्रेस सोडतील असा अंदाज बांधता येतो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.